मैदाना संपन्न झाली त्यात काल ओपन झाला जवळपास ह्या आदत मध्ये अकराशे बैलगाडी मालकांनी या मैदानात सहभाग नोंदवला त्या अकराशे बैलगाडी मालकांच्या शंभर गड झाले दहा सेमी झाले आणि एक फायनलचा फेरा या ठिकाणी पळून आला अतिशय सुंदर असं मैदान संपन्न झाले या मैदानासाठी उत्स्फूर्ताचा प्रतिसाद दिला बैलगाडी आणि मालकांनी चालकांनी समस्त चाहत्यांनी ज्यांचं यांचं या मैदानासाठी सहकारी लाभलं त्या सर्व ज्ञात अज्ञातांचं अधन्यात संयोजक आयोजक कमिटी समस्त ग्रामस्थ मंडळ पेळगाव यांच्या वतीनं प्रथमता मनपूर्वक धन्यवाद आपण या ठिकाणी मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल सुंदर असं मैदान संपन्न झाले या मैदानचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय आजच्या आदत मैदानात नऊ आणि दहावा क्रमांक या ठिकाणी विभागून दिला जातोय दोन गाड्या या ठिकाणी लॉबी टच झाल्या या दोन गाड्यांना नऊ आणि दहा क्रमांक विभागून दिला जातोय आणि या दोन गाड्यांच्यासाठी ढालीसाठी आणि चषक साठी चिठ्ठी टाकली जाणार पहिली गाडी तास क्रमांक नऊ वरून धावली गाडी डबल महाराष्ट्र आणि इंद एकनाथ दादा पाटील नंद्या ग्रुप कंदूर आणि दुसरी गाडी तास क्रमांक दहा वरून धावली गाडी वकील फॅन्स क्लब शेटप आणि या दोन्ही गाड्यांना नऊ आणि दहा क्रमांक विभागून दिला जातोय सुंदर अशा दोनही गाड्या पाल्या तास क्रमांक नऊ वरती गाडी पाली दबर महाराष्ट्र नंद्या नंद्यागृह एकनाथ दादा पाटील कंदूर आणि स उर्मिला माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळ शिगोमा यांचा ठिकाणी राजापाला आणि त्या बापूसाहेब वाडळे वाघुली करंबी अमित शेठ वाडळे बाजी शाहू तळेगाव यांचा ठिकाणी चिमण्यापाला आणि दुसरी गाडी जे या ठिकाणी विभागून क्रमांकाची गाडी आहे ती तास क्रमांक दहा मरून पाहिली गाडी वकील फॅन्स क्लब शेटपळे आठफाडे यांचा या ठिकाणी वकील आणि त्याच्या जोडीला अमोल पैलवान अमरफौजे कनेरखेड यांचा तेजाबाय हे आजच्या मैदानातील नऊ आणि दहाव्या क्रमांकाचे विभागून क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातला आठव्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक एक वरून धावली गाडी जय हनुमान प्रसन्न सुखदेव सुप्नर मंगळवेळा रेड्डे दत्ता मोटेश्वर नंदेश्वर या मैदानात आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले सुंदर अशी गाडी तास क्रमांक एक वरती पब्लिक न पळाली गट सुद्धा त्या ठिकाणी कडनं काढला सेमीला मधनं पळाली परत एकदा फायनल या कडेला पळाली सुंदर असे गाडी पाली आयुष विजय बापू तळेकर विंग जाधव साहेब जाधव आणि बाळासाहेब जाधव यांचा ठिकाणी सेवा पाला आणि त्या जोडूला काटे आकाटे चेतग्रुप कोडोले यांचा ठिकाणी छोटा चित्रपाला छोटा चित्र आणि सेवा आजच्या भव्य दिव्य अशा पेडगावकरांच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी आजच्या मैदानातील सातवा आणि सहावा क्रमांक या ठिकाणी दोन गाड्यांना विभागून दिला जातोय त्या दोन दो या दोन गाड्या तास क्रमांक दोन वरून धावली गाडी ओम श्री चैतन्य कानिपणा प्रसन्न भारगाव सोमनाथ पाटील इगल ग्रुप बावीस सत्याहत्तर दाबाड बापसाई आदित्यवाड नाशिक आणि तास क्रमांक पाच वरून धावली गाडी श्रीनाथ मस्कोवा प्रसन्न सोम जगदीश बापू शिंदे उरळी देवाची बापूशेर आंबेकर वडकी पुणे या दोन गाड्यांना सहावा आणि सातवा क्रमांक विभागून दिला जातोय सुंदर अशा दोनही गाड्या पाळ्या त्यामध्ये तास क्रमांक दोन वरती गाडी पाहिली ओम श्री चैतन्य कानिपा प्रसन्न भार्गवी सोमनाथ पाटील इगल ग्रुप बावीस सत्याहत्तर दाभाळ नापसाई यांचा ठिकाणी नंदन बावीस सत्याहत्तर पाला आणि आदित्य शेठ आव्हाड नाशिक यांचा हिंद केसरी पाखरे एक्काहत्तर एकाहत्तर पाला आणि दुसरी गाडी या ठिकाणी सामन्यातली सहा आणि सात साठी तास क्रमांक पाच वरती पाहिली ती गाडी आहे नाचाय प्रसन्न सोहम जगदीश बापू शिंदे उरळी देवाची बापूसेठ आंबेकर वडकी पुणे यांचा घरचा साथ पाला सोन्या बावीस अकरा सोन्या आणि शिव सुंदर अशी गाडी या ठिकाणी सहाव्या आणि सातव्या क्रमांकाची विभागून क्रमांकाची मानकरी ठरली आजच्या मैदानातील सुंदर असं भव्य आणि दिव्य पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पट... पंचम क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक चार होऊन धावली गाडी जय हनुमान प्रसन्न सरपंच राजाभाऊ भोसले जंक्शन रायफल ग्रुप टिडी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा पंचम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाळी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी बैल पळाला आणि आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी अकराशे गाड्यांमध्ये फायनलला पात्र ठरला मालकाचा या ठिकाणी आनंद गगनाथ मावना असा रायफल ग्रुप छत्रपती संभाजीनगर वैजापूरकरांचा या ठिकाणी वजीर आणि तिथला सरपंच राजाबा भोसले जंक्शन यांचा शिवपाला शिव आणि वजीर आजच्या पेडगावकरांच्या आदतच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान, क्रमांका मान पटकावला तास क्रमांक सहा वरून धावली गाडी वैभव डेमरे सूरज शेठ सावंत कुमारी रियाजेश पाटील साहिल विजय पाटील शिवा ग्रुप बिदान या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली निलेश शेठ जगदाळे बबलू शेठ जगदाळे संग्राम ग्रुप शिरवडे यांचा ठिकाणी संग्राम पाला आणि त्याच्या वेळीला कुमारी रिया जय शेठ पाटील सोनारपडा साहिल विजय पाटील फॅन्स क्लब बिदार सुरज सावंत अशोक सावंत संजय या ठिकाणी शेधार दीकरांचा आणि संग्राम आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले आजच्या या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकावला तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक तीन होऊन धावली गाडी ज्योतिरिंग प्रसन्न पैलवान ग्रुप चव्हाण संजय शेठ गाराई गारणेवाडी कुमारी स्नेहा सुधाम चव्हाण उजनी रिया जयेश पाटील साई विजय पाटील सोनारपाडा या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली रिया जय शेठ पाटील सोनारपडा साहिल विजय पाटील सोनारपडा शिवाग्रुप विधान स्नेहा सुधाम चव्हाण उजनी नाशिक यांचा या ठिकाणी बादशाह पाला आणि तिथून पैलवान ग्रुप संजय शेठ गारळे गार सोराकरांचा जुगार पाला जुगार आणि बादशाह आजच्या भव्य दिव्य अशा पेडगावकरांच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले सुंदर असं भव्य आणि दिव्य सिद्धनाथ देवाच्या निमित्त आयोजित केलेले पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक आठ वरून धावली गाडी आई तुळजाभाऊ आणि प्रसन्न साई संदीप पवार वडोलीनेश्वर या गाडीचा द्वितीय क्रमांक आला सुंदर असे गाडी पाली तास क्रमांक आठ वरती शरद भाऊ पुरकर नाशिक एक्सप्रेस विराट पाला आणि त्या साई संदीप पवार वडोली निनेश्वर यांचा शंभू पाला विराट आणि शंभू आजच्या भव्य दिव्य अशा पेडगावकरांच्या मैदानातील दोन नंबर सुंदर असं भव्य आणि दिव्य जनतेच्या हृदयातलं मानाचं हिंद केसरी पेडगावकरांच मैदान आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचा एक आदत एक बैल या मैदानातला प्रथम क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी कुमार आयुष अमर अमरमाळी भोपर संदीप बाय माळी भोपर इंजिनियर अमोलबाऊ राठोड वादळ ग्रुप पोखरी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा प्रथम क्रमांकाला, आला सुंदर असे गाडी पाली आयुष अमरमाळी भोपर संदीप बाय माळी भोपर तेजस मामा मारुती कोमने कोराळे यांचा या ठिकाणी हरण्या पाला आणि तुला इंजिनियर अमोलभाव राठोड पोखरी छत्रपती संभाजीनगर यांचा देवा पाळा देवा आणि हरण्या आजच्या पेडगावकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले आणि प्रथम क्रमांकासाठी सुंदर असे गाडी पावली छोटो ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगर कराणी विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं समस्त चाहत्यांचं सुंदर असं मैदान संपन्न केलं त्याबद्दल या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद या